हिरजची सुकन्या अमृता ननवरे ही एम पी एस सीत राज्यात आली. मुलींमध्ये ती प्रथम आल्यानं विविध क्षेत्रातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या जून महिन्यातील परीक्षेत अर्थात एम पी एस सी परीक्षेत सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरजची सुकन्या अमृता बाबूराव ननवरे हिनं राज्यात मुलींमध्ये प्रथम येत सोलापूर जिल्ह्याचा नावलौकिक वाढवला. ती सर्वसाधारणमध्ये अडतीसाव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाली आहे. अमृताला सर्वसाधारण गटातून दोनशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक पाच गुण मिळाले आहेत. अमृताची पी एस आय, सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक या तीन पदांसाठी निवड झाली आहे. दुसऱ्या प्रयत्नात तिनं राज्यात मुलींमध्ये पहिली येण्याचा मान मिळवला. अमृताला मराठा आरक्षण एस ई बी सीचा फायदा झाला. जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमाच्या बळावर अमृता ननवरेनं मिळवलेल्या या यशानं सोलापूर जिल्ह्याची मान राज्यात उंचावली असून हिरजचं नाव सर्वत्र झळकलं आहे. तिच्या या उज्ज्वल आणि घवघवीत यशाचं सर्वत्र कौतुक होत असून विविध क्षेत्रातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.